अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये स्तोत्र, मंत्र उच्चार या गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या लहानपणापासूनच मोठ्या व्यक्तींकडून या स्तोत्र मंत्रांचे महत्त्व नेहमीच आपल्याला कळत आले आहे. त्यापैकी प्रभू श्री रामचंद्रांची महिमा सांगणारे रामरक्षा हे स्तोत्र त्यापैकीच एक आहे. चैत्रशुद्ध नवमी म्हणजे श्रीरामनवमी आहे. श्री रामप्रभुचंद्रांचे संरक्षण मिळावे म्हणून रामरक्षा प्रार्थना करून म्हटली जाते. श्री रामरक्षा स्तोत्र हे श्रीरामांची स्तुती करणारे स्तोत्र आहे. श्री रामरक्षा स्तोत्र बुध कौशिक ऋषींकडून प्राप्त झाले आहे असे सांगितले जाते. या स्तोत्राचे कीलक श्री हनुमानजी आहेत. श्री प्रभू रामचंद्रांच्या पूजेमध्ये त्यांच्या महिमेची स्तुती करणाऱ्या व्यक्तींसाठी श्री रामरक्षा स्तोत्र हे ढालप्रमाणे काम करते. रामरक्षा स्तोत्राचे रोज पठण केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. त्याला सुख, समृद्धी, सौभाग्य, ऐश्वर प्राप्त होते असे मानले गेले आहे. जी व्यक्ती श्रद्धेने आणि भक्तीने हे स्तोत्राचे पठण करते त्याला श्री प्रभू रामचंद्रांच्या कृपेने मोठे संकट आणि आजार जवळही येऊ शकत नाही. श्री रामरक्षा या शब्दाचा अर्थ रक्षणकर्ता राम असा आहे. प्रभू श्री रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणतात. प्रभू श्री रामचंद्रांचे चरित्राचे अवलोकन केल्यावर तुमच्या लक्षात येईल की श्री प्रभू रामचंद्रांनी राजा, पिता, बंधू, पती या सर्व नात्यांची मर्यादा सांभाळून एक मोठा आदर्श घालून दिला आहे. बुध कौशिक ऋषींच्या स्वप्नात जाऊन प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनीच रामरक्षा स्तोत्र सांगितले आहे. त्यामुळे रामरक्षा स्तोत्रातील प्रत्येक अक्षर हे मंत्रमय व तारकमय आहे. जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या धनामध्ये वाढ व्हावी, तुम्हाला प्रभू श्रीरामचंद्रांना प्रसन्न करायचे असेल, त्यांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर पुढील उपाय करायला विसरू नका. श्री रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, स्वच्छ कपडे घालावे आणि कोणत्याही राम मंदिरात जाऊन मनोभावे पूजा करावी. अभिषेक, धूप, दीप, फुले, नैवेद्य अर्पण करावे आणि राम मंदिरामध्ये भगवा कलरचा ध्वज अर्पण करावा. तसेच रामरक्षा स्तोत्र वाचावे. तुम्हाला वेळ असेल तर 11 वेळा वाचले तर अतिउत्तम. या सेवेने तुम्हाला धनलाभाचे योग वाढतील. तुमच्या घरात सुख समृद्धी येऊन धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. रामनवमीच्या दिवशी अन्न वस्त्र दान करावे, हे देखील शुभ मानले जाते. आपण जी काही सेवा उपाय करतो ते अगदी मनापासून व श्रद्धेने करावे, त्याची फलप्राप्ती आपल्याला लवकर मिळते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.